तर मित्रांनो, घोडेगावचा गायींचा बाजार कव्हर केल्यानंतर आता आपण हा कालवडींचा बाजार आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या सर्व गायींचे म्हशींचे बाजार पाहता येतील. चला तर आजचा बाजार पाहू. हा
दोन्ही सांगायला भाऊ 20,000 आहे.
सांगायला 20,000 रुपये सांगताय. कितीपर्यंत होईल ह्याचं फायनल?
बोला ना तुम्ही तेवढं
काय कमी जास्त आहेत, बरोबर आहे, पण लहान आहेत कालवडी. नंबर सांगा आपला.
70 20 63 43 32.
70 20 63 43 32. तर गाव कोणतं आपलं? इथलं आता घोडेगावचेच आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय त्यांना. पाहू शकताय कालवडी. 20,000 रुपये दोन्हींची किंमत सांगितलेली आहे. तर कमी जास्त नक्की होतील. ओ 15च्या आत काय होईल का? बस 16ला 18ला बर, कमी जास्त होतील का समोर समोर? बर बर ठीक आहे. दोन कालवडे आहेत, पाहू शकता.
प्युअर जातीच्या वस्ती
पाहू शकता मित्रांनो, आता हे कालवड आपण पाहणार आहोत. तर छोटी मुलगी आहे. दीदी, तुझं नाव काय?
पोरग
होय, बर. काय किंमत सांगता ह्या कालवडी?
सांगायला 35.
सांगायला 35. सोडायची कितीपर्यंत?
सोडायला 27 28.
27-28 पर्यंत. नंबर सांगा आपला.
96 89 11 65 59 59.
96 89 11 65 59.
आपल्या 18 होते, 18 पाच राहिल्या.
तर पाहू शकता. तर पाहू शकता आता टॉप क्वालिटीची आणि गाभण चेक करून आहेत. तर ह्या कालवडीची आपण किंमत जाणून घेणार आहोत. किती महिन्याची आहे? 3 महिन्याची गाभण चेक करून. आणि ही के दाताला एक दात लावलेला आहे, दाखवा बरं. म्हणजे दुसरं झालंय आता, दुसरं झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे महिन्याभरात होईलच. परंतु जातीला वगैरे चांगलं टॉप क्वालिटीचं आहे आणि कासाला वगैरे पण पाहू शकताय. काय किंमत सांगताय? 85. कितीपर्यंत सोडायचं फायनल? व्यवहाराला आल्यानंतर तरी नंबर सांगा आपला.
72 18 82 20 63 20 63.
72 18 82 20 63. तर गाव कोणतं आपलं? घोडेगावचंच आहे का? नाव आपलं?
करण वैरागर.
करण वैराग. बरं बरं ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. 3 महिन्याचं गाभण चेक करून कालवड. तर कालवड उंचीपूर आणि तगडं कालवड आहे. तर मित्रांनो, आता हे पण गाभण कालवड आहे. तर 3 महिन्याची गाभण आणि 2 दात. तर काय किंमत सांगताय? सांगायला 70,000 रुपये सांगतायत. तर 3 महिन्याचं गाभण कालवड आणि 2 दात. फायनल कितीपर्यंत होईल? फायनल कितीपर्यंत होईल? फायनल कितीपर्यंत होईल?
3 महिन्याची.
फायनल कितीपर्यंत होईल किंमत? 70,000 रुपये सांगताय.
किंमत का?
हा.
60 पर्यंत होईल.
60 पर्यंत काय? नंबर सांगा आपला.
घ्या ना.
हा.
92 71 4 456 456 111.
92 71 456 456 111. तर हा या गायच्या मालका डबल सांगा नंबर.
काय म्हणले?
नंबर सांगा डबल.
9271 456 111.
तर गाव कोणतं आपलं?
गुडगावच.
घोडेगाव. नाव काय?
किरण अल्ला.
किरण बर. तर गाभण चेक करून कालवड आहे आणि दोन दात आहे HF मधलं. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण कालवड कसं आहे, तयार वगैरे आहे. आणि शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण? शेतकरी. काय किंमत सांगताय?
किंमत सांगितली 50,000.
50,000. सोडायची कितीपर्यंत?
देऊन 40,000.
40,000. काय 30,000ला होईल का?
नाही होईल.
नाही का होणार? नंबर सांगा आपला.
97 67 42 29.
97 67 42 29. दाताला आदत आहे ना?
आदत.
आदत आहे. ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
बाजारात आप्पा तो काय
तर पाहू शकता मित्रांनो, घोडेगावचे प्रसिद्ध व्यापारी अनिल शेठ वैरागर, तर यांच्या या कालवडी आहेत. तर एकदम टॉप क्वालिटीच्या आणि चांगल्या कालवडी आहेत. तर दाताला कशा आहेत अनिल?
हे आदत दोन दात.
आदत आणि दोन दात.
हा, दोन कारवडे आदत आहेत.
यांच्या काय किमती असेल?
आता हे सर सगळं 60ची रेंज सांगतो, 55च्या रेंजने देऊन टाकू.
60ची 55ची. जर ही व्हिडिओ पाहून तर एखादा शेतकरी तुमच्याकडे आला तर त्याला काय कमी जास्त
करू ना भाऊ. कारवडे इकडे तोंड कर, इकडे तोंड कर.
तर कमी जास्त नक्की होतील. तर त्यांची
कारवडे जवळपास 35 कारवडे येतात.
35 कालवडे आहेत का? बरं बरं, ठीक.
हा, हे सगळ्या ब्रँडेड आहेत, हे सगळ्या आपल्याच आहेत. लहान साईज मधल्या सुद्धा आपल्याच आहेत.
बरं, आपला नंबर सांगा.
नंबर 9604914182, दुसरा 9075584565, तिसरा 8856882301, चौथा 8698101936. म्हणजे एकावरच लोड नाही यायचं.
बरोबर आहे, ठीक आहे. 35 कालवडे आहेत, तर बरेच फोन येत असतील. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकताय. तर टॉप क्वालिटीच्या आणि एक नंबर कालवडे आहेत. तर
ते दाखव सगळ्या लहान साईज मधल्या तिकडे का बने.
पाहू शकता, हे त्यांच्याच कालवडे आहेत ती. हो, कोणाच्या आहेत या कालवडी?
बोला बोला बोला.
तर आता या कालवडींची पण माहिती आपण जाणून घेणार आहोत. दाताला कशा आहेत बाया? काय किंमत सांगता याची? किंमत काय सांगता?
किंमत काय चॅनल आहे का?
हा, चॅनल चालू आहे, गाय म्हैस खरेदी विक्री संघ. काय किंमत सांगताय जोडीची?
जोडीचे?
हा,
जोडीचे सांगायला 80,000 आहे.
जोडीचे सांगायला 80,000 रुपये.
हो,
व्यवहाराला आल्यानंतर कितीला होतील फायनल?
व्यवहाराला बसल्यावर होईल दादा, कमी जादा होईल.
65ला होईल का?
हो, देऊन टाकू आपल्या चॅनल तर्फे शेतकरी येतील ना, देऊन टाकू कमी.
65,000ला ह्याचा व्यवहार होऊन जाईल. आदत कालवडे आहेत. तर नंबर सांगा आपला.
नंबर काय, क्वालिटीचं माहेर घर अनिल शेठ वैरागर.
अनिल शेठ वैरागर यांच्या आहेत का ह्या काल? बरं बरं, ठीक आहे.
सर्व माल शेठचाच आहे, अनिल शेठचा.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकताय आता ह्या कालवडींची पण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पाहू वडाव पुढं जा.
तर जाग्या अभावी मित्रांनो चांगली व्यवस्थित पुढे ओढून शूटिंग घेता येत नाही, तर तुम्ही पाहू शकता. तरी पण कालवाडी काय किंमत सांगता यांची?
सांगायला 55,000.
पंच व्यवहार चालू आहे काय का झालाय?
नाही चालू आहे, त्यांना 55 सांगितले, ते 45ला मागायचे.
45ला काय? बरं, फायनल कितीपर्यंत होईल तुमचं?
50च्या आसपास.
बरं, तर नंबर सांगा आपला.
82 65 02 63 04.
82 65 02 63 04. गाव कोणतं?
घोडेगाव.
गोडेगाव. नाव काय आपलं?
छोटू वायरा.
छोटू वैराग. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता मित्रांनो. तर पाहू शकताय तीन आता HFची. ह्या अलीकडल्याची काय किंमत आहे? ह्या अलीकडली कालवड
सांगाल 55 भाऊ, 3 महिन्याची तपासून आहे.
55. ही 3 महिने तपासून आहे का? बरं, 55,000 किंमत. फायनल किती होईल ह्याचं?
आणि आता ते हिशोबाने होऊन जाईल.
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. ह्या कालवडीचे 55,000 रुपये सांगतायत. 3 महिन्याची गाभण. दाताला कशी?
दाताला आदत बच्चे, आदत.
आदत आहे. तर नंबर सांगा आपला.
नंबर 97 62 480 500.
97 62 480 500. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
माऊली वैरागर.
माऊली वैराग. बरं बरं, ठीक. तर मित्रांनो या बाजारात बरेच व्यापारी आहेत, शेतकरी क्वचितच दिसत आहेत. तर बुंड्या कालवडी पाहिल्या, आता शिंगटी कालवडी पाहू शकता. काय किंमत सांगता याची? किंमत 35,000 किंमत. दाताला कसं आहे? दाताला आदत का? नंबर सांगा आपला.
नंबर माझ्या फोनच नाही.
नंबर सांगा.
73 50 20 71 43.
73 50 20 71 43. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो,
जात विचारा.
दाताला आदत बारकाय छोटा आहे म्हणल्यावर आदत असेल तर काय किंमत सांगताय? किंमत
सांगितली? किंमत किती सांगितली तिची?
किंमत
45. किती पर्यंत सोडायचं फायनल? फायनल किती होतील?
फायनल 40,000 होते.
40,000 होते.
वासरू जरा बारीक दिसतंय, त्या किमतीच्या मानानं काय किती होतील तरी फायनल?
जवळजवळ आहे ना 6 महिन्याचा एवढा खर्च आहे.
खर्च आहे.
तिला तिचा खर्च आहे, तिला पाणी पाजावं लागतं, पाण्याचा खर्च, पाण्यासाठी लाईट लागती, पाठीमागं मजुरी लागती, पिकाला खर्च लागतो.
बर, फायनल फायनल कितीला होईल फायनल?
आमची मजुरी धरून 40,000 रुपये द्यायला.
40,000. ठीक आहे. नंबर सांगा आपला.
97 30 62 0475.
97 30 62 0475. तर
आमच्या उत्पादन तिला एवढं बनवासाठी.
व्यापारी आहे का शेतकरी आहे आपण?
आम्ही शेतकरी.
शेतकरी आहे. तर पाहू शकता शेतकरी आहेत. 40,000 रुपये फायनल सांगतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता. आपलं नाव काय?
त्र्यंबक बदगेले.
त्र्यंबक बदगिले. गाव?
नेवासा तालुका शेतकरी संघटना अध्यक्ष उस्थळ तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकताय. तर मित्रांनो आजचा घोडेगाव कालवड बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो नक्की शेअर करा, जेणेकरून इतरांना पण त्याचा फायदा होईल. धन्यवाद.